ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
रोहित पवारांमध्ये अपरिपक्वतेची लक्षणे आहेत, मंत्री चंद्रशेखर बावनकुळे. रोहित पवारांनी काल मी एका कंपनीला नव्वद कोटी रुपयांचा दंड माफ केला आहे असा आरोप लावला होता. मी आज सांगितलं की रोहित पवारांनी आरोप सिद्ध करावा किंवा राजकीय संन्यास घ्यावा. आता ते म्हणत आहेत की विधिमंडळामध्ये हा प्रश्न उपस्थित झाला होता. खरं तर पूर्व महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी जे रोहित पवार म्हणत आहेत त्या प्रकरणाला फक्त स्थगिती दिली होती, कुठलाही दंड माफ केला नाही. म्हणून मी म्हटलं आहे की राजकीय संन्यास घ्यावा. प्रसिद्धीच्या झोतात राहण्याकरिता रोहित पवारांनी अशा प्रकारचे आरोप लावून त्यांची प्रसिद्धी जी आहे यातून मिळू पाहत आहेत. खोट्या आरोपातून कधीही प्रसिद्धी मिळत नाही. राजकीय आरोप करताना उठसूट आरोप करून राजकीय उंची आहे ती कमी करण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यांनी हा प्रयत्न केला आहे. अपरिपक्वतेचे लक्षण रोहित पवारांचं आहे. राजकारण ते नवीन आहेत, राजकारणात ते नवीन आहेत. आधी अभ्यास करावा आणि मगच त्यांनी कुठलाही आरोप लावावा, असे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितलं. पाहूया ते काय म्हणतात.
निर्णय नाहीये, काय सांगणार?
रोहित पवारांनी काल मी एक कंपनीला नव्वद कोटी रुपयाचा दंड माफ केला असा आरोप लावला होता. मी आज सांगितलं की रोहित पवारांनी आरोप सिद्ध करावा किंवा राजकीय संन्यास घ्यावा. आता ते म्हणतात आहे की विधिमंडळामध्ये हा प्रश्न उपस्थित झाला होता. खरं तर माननीय पूर्व महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटीलजींनी जे रोहित पवार म्हणतात आहे त्या प्रकरणाला फक्त स्थगिती दिली आहे, कुठलाही दंड माफ केला नाही आहे. आणि ते मला म्हणतात आहे की नव्वद कोटी रुपये आपण माफ केले आहे, म्हणून मी म्हटलं राजकीय संन्यास घ्यावा. प्रसिद्धीच्या झोतात राहण्याकरता रोहित पवारांनी अशा प्रकारचे आरोप लावून त्यांची प्रसिद्धी जी आहे यातनं जे मिळवू पाहतात आहे, अशा खोट्या आरोपावरनं कधी प्रसिद्धी मिळत नाही. थोडं जरा प्रगल्भ प्रगल्भपणाने वागलं पाहिजे. राजकीय वागताना किंवा आरोप करताना उठसूट आरोप करून राजकीय जी उंची आहे ती कमी करण्याचा त्यांचा जो स्वतःची राजकीय उंची कमी करण्याचा ते अनेक प्रयत्न करतात आहे, त्यामध्ये त्यांनी हा प्रयत्न केला आहे. अपरिपक्वतेचं लक्षण रोहित पवारांचं आहे. थोडा अजून राजकारणात ते नवीन आहे, त्यांनी थोडा अभ्यास करून घेतला पाहिजे आणि मगच कुठलाही आरोप लावला पाहिजे असं मला वाटतं.